नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. प्रत्येक शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई आणि पीक विम्याची मदत दिली जाईल, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी दिली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही लाईव्ह बघू शकतात.
शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहणारं शासन आहे. त्यामुळे आता 1.5 वर्षामध्ये जवळपास 10 ते 12 हजार कोटी रुपये आपण अवकाळी, गारपीट, अतिवृष्टीच्या नुकसानीमध्ये दिले. आपण NDRFचे निकष पण बदलले आणि 2 हेक्टरचे 3 हेक्टर पण केले. सततच्या पावसाचं नुकसान धरलं जात नव्हतं, तेही धरलं आपण. आणि शेतकऱ्यांसाठी आपण पीक विमा योजना 1 रुपयात केली. मोदी साहेबांचे 6,000 रुपये जे शेतकऱ्यांना नमो सन्मान शेतकरी योजना, त्या 6,000 आणखी ॲड केले आपण. त्यामुळे जे नुकसान झालेलं आहे अवकाळीमुळे, त्याच्या पूर्णपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं राहील. मी आणि उपमुख्यमंत्री स्वतः काही ठिकाणी गेलो, शेतीचं झालेलं नुकसान पाहिलं. त्यामुळे शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही ही भूमिका सरकारची पहिल्यापासून आहे, आजही तीच भूमिका आहे आणि शेतकऱ्यांना मदत सरकार बिलकुल देईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर आपल्याला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.